नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, माझ्याबरोबर राहुल धुलप हे व्हिडिओग्राफर आहेत. अतिशय दुःखाची बातमी पहिल्यांदा आपल्यापुढे आणायची आहे. <clears throat> काल दुपारी अडीच वाजता काश्मीरमध्ये पहलगामच्या जवळ बैसारन व्हॅली हे जे एक मोठं कुरण गवताळ प्रदेश आहे, तिथे भारतीय नागरिक आणि काही विदेशी नागरिकसुद्धा काश्मीरमध्ये टुरिस्ट म्हणून गेले होते, पर्यटक म्हणून गेले होते. त्यांना दहशतवाद्यांनी पकडलं आणि त्यांना ठार मारलं. आणि ह्या वेळेला सर्वात वाईट म्हणजे त्यांची आयडेंटिटी आधी विचारली आणि त्याच्यामध्ये जे मुसलमान नव्हते त्यांना मुद्दाम निवडून निवडून मारलं. कपल्स होती, त्याच्यातल्या पुरुषांना मारलं, स्त्रियांना आणि मुलांना मारलं नाही, कारण त्याचं म्हणणं असं की त्यांना त्यांचं शोक करण्याकरता सोडून दिलं, असा एक साधारण परिसर प्रकार झालेला आहे. अतिशय निंदनीय कृत्य आहे हे आणि हे अर्थातच पाकिस्तानमधनं आलेल्या दहशतवाद्यांनी केलेलं आहे. याची किंमत तर पाकिस्तानला मोजावी लागणारच आहे, पण हे कसं झालं, काय झालं, केव्हा झालं, का झालं, याच्याबद्दल थोडंसं आपल्याशी चर्चा करायची आहे. सर्वप्रथम या हल्ल्यात मारले गेलेले अठ्ठावीस लोक, त्यांच्याबद्दल ते हुतात्माच झालेले आहेत, त्यांच्याबद्दल त्यांना श्रद्धांजली अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करतो. याच्यातली काही नावं आपल्यापर्यंत आलेली आहेत. डोंबिवली येथील तीन लोक आहेत, संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी. इंदोरचे सुशील नथानिया नावाचे एक व्यापारी तिथे. ही सगळी वेगळी वेगळी लोकं पर्यटनाकरता काश्मीरला गेली होती. हो, गेले दोन वर्ष काश्मीरमध्ये पर्यटन खूप जोरात चाललेलं आहे आणि दहशतवादी हल्ले असे काही झाले नव्हते, त्यामुळे लोकं थोडीशी निष्काळजी होती. लोकं निष्काळजी असणं गोष्ट वेगळी, पण JammuKashmir पोलीस ज्यांच्याकडे यांच्या संरक्षणाची जबाबदारी होती ते देखील निष्काळजी होते. त्यावर मी पुढे येणारच आहे. फ्लोरिडाहून एक वितान अधिकारी म्हणून बंगालचे गृहस्थ होते, ते त्यांच्या कुटुंबाबरोबर आले होते. वितान यांना दहशतवाद्यांनी मारून टाकलं. I B officer, information bureau म्हणजे पोलिसांची अंतर्गत सुरक्षा एजन्सी जी असते, त्यांचे मनीष रंजन नावाचे एक अधिकारी आपल्या पत्नीबरोबर आले होते. ते बिहारचे होते. त्यांचासुद्धा ह्याच्यामध्ये दहशतवाद्यांनी खून पाडलेला आहे. कर्नाटकातून मंजुनाथ आणि पल्लवी हे जोडपं आलं होतं, मंजुनाथला सुद्धा ठार मारण्यात आलं. आणि या सगळ्यांना आधी चेक केलं, हं, त्यांची आधार कार्ड बघितली, त्यांची नावं बघितली. त्यातल्या एकाने सांगितलं मी मुसलमान आहे, तर म्हणले कलमा वाचून दाखव. अर्थातच कलमा त्यांना वाचता आला नाही, तेव्हा त्याला गोळी घातली. मंजुनाथच्या पत्नी पल्लवी यांनी सांगितलं त्यांना मारले तुम्ही मलाही मारा. ते म्हणले नाही, तुम्हाला मारणार नाही, तुम्ही मोदींना जाऊन सांगा आम्ही काय केलं ते. म्हणजे इतकं त्यांचं धाडस वाढलेलं आहे दहशतवाद्यांचं. कानपूरचा शुभम द्विवेदी, ज्याचं फेब्रुवारीमध्ये लग्न झालं होतं आणि अर्थातच ते लग्नानंतर म्हणजे हनीमूनलाच तिथे आलेले होते आणि त्याला ठार मारलेलं आहे. तर ही सगळी जी आहेत ही आपली शहीद किंवा हुतात्मे आहेत आपले, आणि या हुतात्म्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा बदला घेण्याची गरज आहे. याच्याकरता एक उदाहरण लक्षात ठेवा. सात ऑक्टोबरला हमासनी इस्रायलचे जी माणसं चौदाशे लोकांना मारलं, त्याच्या बदल्यात इस्रायलने आत्तापर्यंतचं टोटल जर बघितली तर पॅलेस्टीन आणि हमास आणि यांचे दहशतवादी यांची जवळजवळ पंच्याहत्तर हजार लोकं मारलेली आहेत. प्रमाण लक्षात घ्या, आपल्याला हे प्रमाण वाढवायचं आहे. एवढीशी आणखीन माणसं नाही, आपण प्रत्येक माणसाकरता हजार माणसं तरी मारली पाहिजेत. अर्थात त्याच्यावरती मी पुढे येणार आहे, आपण काय केलं पाहिजे ते. सर्वात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये लक्षात हे घेतलं पाहिजे की हे कसं झालं. प्रत्यक्षदर्शी आणि नंतर काय ज्या लोकांकडनं माहिती मिळाली त्यानंतर पाच ते सहा दहशतवादी होते. त्या दहशतवादी खाकी युनिफॉर्ममध्ये होते कुठल्या तरी, ते तिथे आले. आता हा कुर कुरणाचा मैदानी कुरण आहे हे, म्हणजे इथे कुठे लपून राहण्यासारखी पण जागा नाही आहे. हे तिथे आले, ते आले, त्यांना कोणी टोकलं नाही, त्यांना कोणी रोखलं नाही, जे अँड के पोलीस तिथे दिसतच नव्हते. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते आले आणि त्यांनी या लोकांना पकडलं आणि प्रत्येकाला त्याचं नाव सांगायला सांगितलं. तो मुसलमान आहे का नाही एवढंच त्यांना जाणून घ्यायचं होतं. तरी याच्यात एक अनंतनागचा सय्यद हुसेन नावाचा मुस्लिम पण मारलेला गेला आहे, त्याला बहुतेक चुकून गोळी लागली असावी. मी असं का म्हणतो, कारण यांनी टिपून टिपून माणसं मारलेली आहेत, मुसलमान नसलेली, म्हणजे बहुतेक हिंदूच होती. असं सांगण्यात येतं की एक इटालियन नागरिक होता आणि एक इस्रायली नागरिक होता, पण त्याची पूर्णपणे अजून खात्री आमच्यापर्यंत आलेली नाही आहे. तर या सगळ्यांना त्यांनी मारलं तिथे. आणि ते मारल्यानंतर त्यांनी <clears throat> निवडून निवडून मारलं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता आत्ता का मारलं, कधी मारलं, तर तुम्हाला सांगितलं की काल अडीच वाजता हा प्रकार झालेला आहे. अतिशय गर्हणीय प्रकार आहे. माणसं काश्मीरला पर्यटनाकरता गेली, आनंद मनवण्याकरता. मी स्वतः या ठिकाणी जाऊन आलेलो आहे बरं का. एक आठ दहा वर्षापूर्वी मी जेव्हा काश्मीरला गेलो होतो तेव्हा हे सगळं ठिकाण मी स्वतः फिरून पाहिलेलं आहे. परंतु इतकं सुंदर ठिकाण आहे, त्याला रक्तरंजित करण्याचं पाप हे काश्मीरच्या लोकांचा साथ घेऊन, हे मी मुद्दाम सांगतोय कारण अशा प्रकारचे हल्ले साथ घेतल्याशिवाय करता येतच नाहीत. तुम्हाला एक त्यांची निवडक स्ट्रॅटेजी सांगतो कशी करतात ते. हे दहशतवादी पाकिस्तानातनं येतात, काही त्यातले काश्मीरमधले युवक पाकिस्तानात जाऊन ट्रेनिंग घेतलेले असतात, काही पाकिस्तानी सैन्यातली माणसं असतात, पाकिस्तानी दहशतवादी असतात, इथे येतात, त्यांना जेवाय खायला लागतं. ते गावामध्ये सांगतात की अर्थात बंदुकीच्या जोरावर किंवा तिथले गावातले त्यांचे जे हँडलर्स असतात, सिम्पथायझर्स असतात, त्यांना सांगतात की तुम्ही खाण्यापिण्याची पाकिटं जंगलामध्ये अमुक एका झाडापाशी आणून ठेवा आणि येताना मोबाईल आणू नका आणि ते ठेवून तुम्ही निघून जा. मग असेच आणखी दोन तीन लोकांना सांगतात की तुम्ही इथनं उचलून त्या झाडापाशी न्या वगैरे, आणि फायनली या दहशतवाद्यांपर्यंत पोहोचतात. म्हणजे मोबाईल जर आणलं तर ट्रॅकिंग होईल म्हणून तेही काळजी घेतात. हे त्यांची मोडस ऑपरेंडी, ते जसं कसं काम करतात त्याच्याबद्दल सांगितलं. किश्तवाडमधनं सीमा ओलांडून हे आला आले असावेत अशी एक बातमी आहे. आणि हे जे आहेत यावेळेसचे दहशतवादी, यांच्याकडे एम फिफ्टी हे अमेरिकन कार्बाईन होतं आणि काही लोकांकडे ए के फोर्टी सेवन पण होतं. आणि हे हायली ट्रेंड लोक आहेत आणि त्यांना सांगण्यात आलं होतं की मुद्दाम Hindu निवडून मारा, मुस्लिम नाहीत असे लोक मारा, म्हणजे एक प्रकारचा उन्माद देशामध्ये निर्माण होईल. आणि हे सगळं केल्यानंतर आत्ता का केलं याच्याबद्दल मुद्दाम सांगायचं आहे मला. आत्ताच आपल्याला माहिती आहे की अमेरिकेचे उपराष्ट्रपती व्हॅन्स हे आपली पत्नी उषा व्हॅन्स आणि आपल्या दोन मुलाबरोबर मुलांबरोबर भारताच्या दौऱ्यावर आहेत. जयपूर, दिल्ली, अक्षरधाम मंदिर या ठिकाणी ते जाऊन आले. हा एक प्रकारचा संदेश आहे अमेरिकेला की आम्ही भारतात काहीही करू शकतो, तुम्हाला काही करता येणार नाही, तुमचा मनुष्य आला म्हणून काय झाला. आणि हे आत्ता नाही केलेलं त्यांनी बरं का, याच्या आधीचे दोन इन्स्टन्स तुम्हाला सांगतो. दोन हजार साली बिल क्लिंटन यायचे होते, एकवीस मार्चपासून बिल क्लिंटन दोन दिवसाच्या दौऱ्यावर होते. वीस मार्चला या लोकांनी चिट्टीसंगपुरा नावाचं जे काश्मीरमध्ये जागा आहे तिथे शीख लोकांना असंच बस पकडली आणि शीख लोकांना निवडून मारलं. मला वाटतं वीस का छत्तीस शीख त्यावेळेला त्यांनी मारलेले आहेत. त्याच्यानंतर दोन वर्षांनी अमेरिकेच्या सेक्रेटरी ऑफ स्टेट आलेल्या होत्या, त्या आलेल्या असताना त्यांनी कालुचाक नावाच्या ठिकाणी अशीच माणसं निवडून त्यांना मारलेलं आहे. गेल्या वर्षीच आपण पाहिलं रियासीला सुद्धा टुरिस्टची बस होती, त्यांना असं मारलंय. हा काश्मीरमधला टुरिस्ट सीझन आहे. पंचवीस एक लाख टुरिस्ट या बैसारन, कुरण आणि पहलगामला येतात, कारण पहलगामहूनच पुढे अमरनाथची यात्रा पण सुरू होते, गुलमर्ग पण तिथनं जवळ आहे. तर इथे एवढे लोक येतात, पंचवीस लाखांपैकी बावीस लाख तर पहलगाममध्ये येतात. एवढे प्रचंड टुरिस्ट जेव्हा येतात तेव्हा खूप गर्दी तिथे झालेली असते, पण लोकल लोकांना मोठा व्यवसाय मिळतो. आता हे असं पाकिस्ताननी का केलं त्याच्यावरती आपल्याला, हे पाकिस्ताननीच केलं, याच्यामध्ये म्हणजे दोन शब्द दोन मतच नाही आहेत, पाकिस्ताननीच केले. लगेच पाकिस्तानच्या डिफेन्स मिनिस्टरनी भारताने काही म्हणायच्या आधी ख्वाजा आसिफनी सांगितलं हे आमचं काम नाही, हे भारतातलेच टेररिस्ट स्वतःचं हे करतायत, सगळं खोटं खोटा कारभार आहे सगळा. परंतु हे का केलं, कारण सध्या पाकिस्तानमध्ये परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. बलुचिस्तान फुटून निघण्याच्या मार्गावरती आहे, खैबर पख्तूनख्वा फुटून निघण्याच्या मार्गावरती आहे. पाकिस्तानी सैन्य पाकिस्तानमध्ये अत्यंत अनपॉप्युलर झालेलं आहे. लोकांचा सैन्यावरती सगळ्या बाजूने रोष आहे. त्यांनी इम्रान खानला तुरुंगात टाकलं म्हणून रोष आहे. सैन्याने काय केलंय, चोलिस्तान नावाचा जो पाकिस्तानातला एक भाग आहे, सैन्याने एक तिथे कॉर्पोरेट फार्मिंग करता एक कंपनी उघडली आहे स्वतःची आणि तिथल्या नागरिकांना हाकलून लावले की आम्ही इथे फार्मिंग करून आम्ही पैसे कमवू, कारण तो सगळा सिंधू नदीच्या काठाचा भाग असल्यामुळे तिथे पाणी चांगलं आहे सिंधू चिनाब या नद्यांमुळे, तर तिथले लोक भयंकर संतापलेले आहेत. म्हणजे सैन्याच्या विरुद्ध पाकिस्तानमध्ये खूप सध्या संताप आहे. तर तो संताप डिफ्लेक्ट करावा म्हणून आसिफ मुनीर त्यांचे जे सध्याचे सैन्य प्रमुख आहेत त्यांना अशी काहीतरी कारवाई करायची आहे ज्यांनी पाकिस्तानी सैन्याचं एकदम उदात्तीकरण होईल की भारताने जर हल्ला केला पाकिस्तानवर तर पाकिस्तानच्या सगळ्या पाकिस्तानाने एक व्हावं असं म्हणण्याची व्यवस्था ते करता येईल आणि हे सगळं ते करायला घेतील अशी अगदी खात्री आहे. कारण त्यांना पाकिस्तानी लोकांचा सपोर्ट स्वतःच्या सैन्याकरता पाहिजे म्हणून हा सगळा प्रोग्राम केलेला आहे, असा एक कयास आहे.
आसिफ मुनीर हा मनुष्य पहिला पाकिस्तानचा इस्लामिस्ट जनरल आहे. तो हाफिज आहे. हाफिज म्हणजे सगळं कुराण जे पाठ करतात त्यांना हाफिज म्हणतात. म्हणजे हा सैन्यात जेव्हा आला तेव्हा कुराण पाठ करून आला होता. सैन्याच्या गोष्टी याला किती येतात माहीत नाही, कुराण नेहमी चांगलं येतं. याच्या सगळ्या भाषणात दोन दोन तीन तीन कुराणाच्या आयता तो म्हणतो. त्या आयता कोणाला समजतात परमेश्वर झाले, कारण पाकिस्तानात सुद्धा सगळं कुराण जाणणारे फार थोडे लोक आहेत. पण हा इस्लामिस्ट जनरल आहे. जियाउल हक हा एका मौलवीचा मुलगा होता, परंतु तो इस्लामिस्ट नव्हता. तो सेंट झेवियर कॉलेजमध्ये शिकलेला असा मॉडर्न एज्युकेटेड मनुष्य होता. त्याच्या आधीचे लोक तर काय दिव्यच होते. याह्या खान, अयुब खान, म मुशर्रफ हे मस्त व्हिस्की पीत असत. त्यांचा इस्लाम नावापुरतं होतं, ते तसे वेस्टर्नच होते. आणि अर्थात त्यांचे धंदे सगळीकडे वेस्टर्न, बाजवा त्यांचे धंदे सगळीकडे वेस्टर्नच बा आहेत. इस्लाम त्यांनी फक्त पाकिस्तानात राहण्याकरता आणि पाकिस्तानी लोकांना उकसवण्याकरता वापरलेली होती. पण यावेळेची गोष्ट वेगळी आहे. मुनीर हा इस्लामिस्ट आहे. तर त्यांनी हे सगळं अशाकरता रचना केलेली आहे की भारताने त्याच्यावरती हल्ला केला तर त्याला आपली सगळी आर्मी एकत्र करता येईल, पाकिस्तानी लोकांचा रोष आर्मीवरनं काढून भारताकडे वळवता येईल, अशी त्याची आशा आहे. शिवाय त्याला असंही वाटत होतं की अमेरिकेचं पाकिस्तानकडे सध्या दुर्लक्ष चाललेलं आहे, अशी काहीतरी घटना केली की अमेरिका पुन्हा त्यांना गोंजारायला पुढे येईल. परंतु इथे मात्र त्यांचं कॅल्क्युलेशन चुकलेलं दिसतंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी नरेंद्र मोदींना डायरेक्ट फोन केला आणि सांगितलं की तुम्ही जे जे कराल त्याच्यात अमेरिका तुमच्याबरोबर आहे, हा दहशतवाद चेचूनच टाकला पाहिजे. पहिला फोन कोणी केला? इस्रायलचे नेतान्याहू, पंतप्रधान नेतान्याहू, त्यांनी नरेंद्र मोदींना फोन केला, तुम्हाला काय मदत पाहिजे ते सांगा, या लोकांना ठेचून टाकलंच पाहिजे. आता इथे तुमच्या लक्षात येईल, हा जो हल्ला आपल्या सिव्हिलियनवरती केलेला आहे, पाकिस्तानी सैन्य हे शूर सैन्य नाही आहे, त्यांना फक्त निरपराध सिव्हिलियन स्त्रिया, मुलं यांनाच मारता येतं. जसं पाकिस्तानातही ते तसंच करतात, बलोच स्त्रियांना मारतात, ते बलूच नागरिकांना मारतात. सैन्य समोर आलं की ते पळून जातात, जसं सध्या सगळीकडे चाललंय. पाकिस्तानमधली सैन्याला बलुचिस्तानमध्ये बी एल एचे लोक मारतायत, त्यांच्या सैन्याच्याच गाडीवरती हल्ला केला, मी त्याच्यावरती व्हिडिओ पण केला होता जाफर एक्सप्रेसवरती. खैबर पख्तूनख्वामध्ये काय झालं तेच चाललंय. टी टी पीची माणसं येऊन सैन्याच्या चौक्याच्या चौक्या उद्ध्वस्त करतायत. <clears throat> तिथे या सैनिकांचं शौर्य दिसत नाही, तिथे पाठीला पाय लावून पळतात. शौर्य कुठे दिसतं? निरपराध नागरिक दिसला की यांच्या शौर्याला उधाण येतं. अत्यंत नीच अशी ही फौज आहे. ही फौज नाहीच आहे, हे सगळे गुंड पेंढारी क्लासचे लोक आहेत आणि त्यांना फौजेचं संरक्षण, त्यांनी फौजमध्ये जाऊन स्वतःचं संरक्षण केलेलं आहे. पण आता हे फार दिवस चालायचं नाहीये. त्यांच्या विरुद्ध आता सगळ्या जगातनं आघाडी उघडली गेलेली आहे. सगळ्या जगातल्या नेत्यांनी भारताला नुसती सहानुभूती नाही दिली, इस्रायल आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी तर आपल्याला काय हवी ती मदत करण्याचं पण आश्वासन दिलंय. पाकिस्तानी लोक कसा विचार करतात याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. सव्वीस अकरा जेव्हा झालं त्यानंतर एक अशी वार्ता होती की भारत सरकार त्यांच्यावरती हल्ला करेल, पण इथे मनमोहन सिंग होते, ते काय हल्ला करणार, त्यांना हल्ला करायचाच नव्हता. पण पाकिस्तानने काय केलं, आपल्या लोकांच्या वरती असं बिंबवलं की आता भारताचा हल्ला होईल म्हणून एफ सिक्स्टीन एअरक्राफ्ट त्यांनी आपल्या शहरावरनं हा लो लेवलवर चालवली. म्हणजे लोकांना जरा वाटावं की काहीतरी युद्धाचं वातावरण आहे, म्हणजे लोक एकत्र होतील. सगळा हरामपणा होता. त्यांना जर पाकिस्तानचं संरक्षण करायचं असतं तर लो लेवलवर चालवायची गरज नव्हती, ते वरनं चालवून बघू शकत असते भारताचे विमानं कुठे आहेत. मनमोहन सिंग आणि काँग्रेसचं सरकार असताना विमानं आलीच नसती, हे त्यांनाही माहिती होतं. पण आपली इमेज वरती करण्याकरता त्यांनी हा उद्योग केला. पण बालाकोट नंतर परिस्थिती बदललेली आहे. उरीचा बदला आपण, उरीला आपण जो बदला घेतला पठाणकोटचा, नंतर बालाकोटला आपण जाऊन जे ठोकलं त्यांना, म्हणजे पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन, इथे लाईन ऑफ कंट्रोल नाही, पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन इस्लामाबादपासून फक्त एकावन्न किलोमीटरवरती आपण जो सक्सेसफुल हल्ला केला, तेव्हापासून पाकिस्तानमध्ये जास्ती, आताही पाकिस्तानमध्ये इमर्जन्सी लागू झालेली आहे की भारत कधी हल्ला करेल सांगता येत नाही. पंतप्रधान NarendraModi सौदी अरेबियाच्या भेटीला गेले होते, तिथे त्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आलं. त्यांच्या विमानाला एफ फिफ्टीनचे एस्कॉर्ट्स दिले होते, कोणालाही आतापर्यंत दिलेले नव्हते. आणि सौदी अरेबियाचे सुलतान प्रिन्स मोहम्मद बिन ते राजपुत्र आहेत, त्यांनी नरेंद्र मोदींची भेट घेतली. त्यांनी सुद्धा आपल्याला फोन करून सांगितलं की आम्ही या हल्ल्याच्या विरुद्धात तुमच्याबरोबर आहोत, हा पाकिस्तानचा गर्हणीय हल्ला आहे. तेव्हा सगळीकडनं भारताच्या बाजूनी लोक उभे राहिले आहेत. आता पंतप्रधान मोदींनी अर्थात आपला दौरा अर्धाच सोडला, ते परत आले. त्याच्या आधी amitshah ना फोन करून सांगितलं तुम्ही ताबडतोब श्रीनगरला जा. amitshah काल रात्री श्रीनगरला गेले, त्यांच्या मीटिंग चालू आहेत. NarendraModi दिल्लीला येताना एअरपोर्टवरतीच त्यांनी मीटिंग घेतलेली. अजित डोवाल आणि त्यांचे सगळे साथीदार एअरपोर्टलाच आले आणि तातडीने आता पाकिस्तानवर कशा प्रकारचा हल्ला करायचा याची आखणी सुरू झालेली आहे. यावेळेला पाकिस्तानवर मोठा दणका केल्याशिवाय या याचा तरुणोपाय लागायचा नाही. हाफिज सईद, मसूद अझहर ही लोकं बारकी लोकं आहेत, यांना मारून त्यांच्या जागी आणखीन पन्नास तयार होतील. यांचे जे बोलावते धने आहेत पाकिस्तानी सैन्य, त्या सैन्यावरती आता हल्ला करण्याची वेळ आलेली आहे. लाईन ऑफ कंट्रोलवरती त्यांनी शांती चालवली होती, पीस समझोता होता, तो तोडून आता लाईन ऑफ कंट्रोलवर दणदणीत मिसाईलचे हल्ले करायचे. पाकिस्तानच्या घरामधल्या बायका, सैनिकांच्या बायका जेव्हा विधवा धावे मोकलून रडतील तेव्हा आपल्या या हुतात्म्यांना श्रद्धांजली मिळेल. त्यांनी रडायलाच पाहिजे, त्यांना कळायला पाहिजे भारतावर हल्ला केला की आपली कशी नाचक्की होते, आपले घरातले कुटुंबातले लोक कसे मरतात, त्या कुटुंबातल्या लोकांचा मृतदेह कदाचित दिसेल, कदाचित त्याचे तुकडेच त्यांना दिसतील. हे होणं आता अत्यावश्यक आहे. याच्या आधीचे सगळे हल्ले जे होते त्या हल्ल्यांवरती काँग्रेस सरकारमध्ये तर त्यांच्यावरती विरुद्ध काही होतच नव्हतं आणि मोदी सरकारने जेव्हा हल्ले केले तेव्हा ते हल्ले दहशतवादी कॅम्प्सवरती केले होते. दहशतवादी कॅम्प्स असले की सैन्य सांगता आमचा याच्यात हात हात नाही. कारगिलमध्ये आपण त्यांचे सैनिकच मारले तेव्हा त्यांना एक फटका बसलेलाच आहे. परंतु आता ठरवून त्यांच्या सैनिकांना मारायचं, त्यांचा व्यापार बंद पाडायचा. एफ ए टी एफ जे आहे, Financial Action Task Force Against Terrorist, त्या एफ ए टी एफमध्ये पाकिस्तानला पुन्हा ब्लॅक लिस्टमध्ये टाकायचं. I am एफचं लोन पाकिस्तानला मिळते ते अमेरिकेकरवी थांबवायचं. पाकिस्तान आता भुके कंगाल झालेला आहे, तो भुकेनीच मेला पाहिजे आणि जो भुकेनी मरणार नाही त्याला भारताच्या गोळ्यांनी मारलं पाहिजे. इथे हे अतिशय आवश्यक आहे. <clears throat> आणि तिसरी गोष्ट, आपल्या इथले जे अमन की आशावाले हरामखोर आहेत ना, मेणबत्त्या मार्च काढतात, पहिली गोष्ट सांगतात काय, हा जुनैद मट्टू नॅ नॅशनल कॉन्फरन्सचा नेता आहे, नॅशनल कॉन्फरन्सचं सरकार सध्या काश्मीरमध्ये आहे, तो हरामखोर ओमार अब्दुल्ला आणि त्याचा बाप फारुख अब्दुल्ला, त्या दोघांचं सरकार बरखास्त करायचं, काश्मीरमध्ये राष्ट्रपती शासन आणायचं. काश्मीरमध्ये मुळात निवडणुका घेण्याचीच गरज नव्हती, पण निवडणुका घ्यायला कोणी भाग पाडलं? तेव्हाचे आपले chief justice justice Y V Chandrachud त्यांनी भाग भाग पाडलं होतं की कधी निवडणुका घेता का, सप्टेंबरच्या आधी निवडणुका घेतल्याच पाहिजे. भारत सरकारने कुठेच म्हटलं नव्हतं की आम्ही इतक्या दिवशी आम्ही निवडणुका घेणार आहोत, कधी घेणार आहोत हे भारत सरकारने म्हटलं नव्हतं, पण सुप्रीम कोर्टाने त्यांना घ्यायला लावल्या. एक कधी कधी विचार येतो, सुप्रीम कोर्ट असे निर्णय देतं, सुप्रीम कोर्टाला माहिती असतं का हो या निर्णयाचे परिणाम काय होणार, ते परिणाम कोण भोगेल हे त्यांना माहिती असतं. याच्यानंतर हे असले निर्णय सरकारने घ्यायचे असतात, सुप्रीम कोर्टाने घ्यायचे नसतात. या उमर अब्दुल्लाचं सरकार बरखास्त केलं पाहिजे. तो जुनैद मट्टू काल टी व्हीवरती जेव्हा बोलत होता तेव्हा त्याच्या तोंडून टेररिस्ट हा शब्द निघत नव्हता, मिलिटंट्स मिलिटंट्स हा शब्द निघत होता. पाकिस्तानच्या याच्यात हात आहे कदाचित असेल, अरे लाज वाटत नाही तुला, कदाचित असेल, कारण नॅशनल कॉन्फरन्सची भूमिका अशी होती पाकिस्तानशी बोललं पाहिजे. फारुख अब्दुल्ला नेहमी बोलत असतात पाकिस्तानशी चर्चा केली पाहिजे, अजिबात चर्चा करायची नाही. त्यांना आता एकच, त्यांना उत्तर द्यायला भारतीय नेत्यांची तोंड नव्हे बंदुकीची तोंड आहेत. पाकिस्तानचा आता समूळ नाश केल्याशिवाय ही गोष्ट थांबायची नाही. आर्मीला एक जबरदस्त फटका जर पाकिस्तानच्या दिला नाही तर या गोष्टीला कधी अंतच व्हायचा नाही, कारण त्यांच्याकडे खूप दहशतवादी येतो, एकाला मारलं तर शंभर तयार होतात, त्यामुळे त्यांना मारलं पाहिजे. आणि आपल्या इथले जे अमन की आशावाली गँग आहे त्या सगळ्या गँगला आता तुरुंगातच टाकलं पाहिजे. खूप नाटकं झाली त्यांची. टेररिस्टला धर्म नसतो, पण सगळे टेररिस्ट मुसलमान असतात, तो टेररिझमला धर्म नसतो, मग सगळे टेररिस्ट कसे मुसलमान असतात याला त्यांच्याकडे उत्तर नसतं बरं का. हे नुसतं सांगायचं टेररिझमला धर्म. क्रिकेट क्रिकेट खेळायला जाते आपली टीम पाकिस्तानमध्ये, कशाला जाते? पाकिस्तानची कुठेही क्रिकेट खेळायचं नाही, कारण आपल्याशी क्रिकेट खेळून पाकिस्तान क्रिकेट बोर्डला पैसा मिळतो. अजिबात क्रिकेट खेळायचं नाही, क्रिकेटमध्ये पॉलिटिक्स आणायचं नाही. हे फिल्म ॲक्टर सगळे हरामखोर, ते लगेच जाऊन पाकिस्तानच्या ॲक्टर्सना इथे काम द्यायला निघतात. फिल्ममध्ये सुद्धा पाकिस्तानला घ्यायचं नाही, पाकिस्तानला पूर्ण वाळीत टाकायचं, कारण आपल्याकडशी काम केलं, आपल्या इथनं ते पैसे घेऊन जातात. आपल्या इथल्या नालायक लोकांना अजून लाज वाटत नाही की आपल्या इथे लोक हुतात्मे होत आहेत, टेररिझमचा अटॅक होतोय, तरी जाऊन ते पाकिस्तानशी मैत्री वाढवली पाहिजे, ट्रॅक टू डिप्लोमसी केली पाहिजे, अमुक केलं पाहिजे. या सगळ्या ट्रॅक टू डिप्लोमॅट्सना एका ट्रॅकमध्ये भरा, पाकिस्तानमध्ये सोडा आणि परत येऊ देऊ नका. <clears throat> तिथेच तुमचं सगळं ट्रॅक टू चालू राहील. खूप नाटकं झाली हो, आपण खूप सहन करतोय. तुम्ही विचार करा, बांगलादेशमध्ये हिंदूंवरती हल्ले झाले, आपण इथनं बसून पाहतोय.
पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबादमध्ये, अहो तो आपला भाग आहे, तिथे सुद्धा हिंदूंवर हल्ले होतात आणि आपण बघत राहतो. हे आता कुठेतरी थांबायला पाहिजे. मला असं वाटतं की मोदी सरकार, योगी सरकार या सगळ्यांनी आता एकत्र बसून एक निर्णय घेतला पाहिजे. यापुढे हिंदूंवरती हल्ले जर झाले तर इस्रायल जसं करतो, एका प्रेताच्या बदल्यात हजार प्रेतं तरी आपल्याला मिळाली पाहिजे. तसं झालं नाही तर हे थांबायचंच नाही हो, हे कुठेच थांबायचं नाही, कारण त्यांचं काही नुकसानच होत नाहीये, ते मजेतच आहेत. इथे हिंदुस्थानात यायचं, मारायचं, जायचं, मग पाकिस्तान सरकार म्हणेल की आमचा याच्यात हात नाही, टेररिस्ट करतात, टेररिस्ट करतात तर तुम्ही त्यांना आवर घाला, नाही तर तुम्ही मरा. आता आता त्यांना धडा असा शिकवायचा आहे की खूप झाली नाटकं, आता आमच्या सैनिकांचं, आमच्या नागरिकांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये. या बलिदानाचं त्यांना उत्तर द्यायलाच लागेल. आणि JammuKashmir पोलीस त्यावेळेला तिथे काय नव्हते, का नव्हते याची इन्क्वायरी करायची. उमर अब्दुल्ला तर बरखास्तच केला पाहिजे आणि त्यानंतर पूर्णपणे राष्ट्रपती शासन, पुढचे पाच वर्ष काश्मीरमध्ये राष्ट्रपती शासन. तुम्ही एक लक्षात घ्या, एवढे प्रचंड टेरर टुरिझम जेव्हा पाकिस्तानमध्ये आलं, तेव्हा काश काश्मीरमध्ये आलं तेव्हा काश्मीरच्या लोकांना केवढा तरी जॉब मिळाला, काश्मीरचे लोक खुश आहेत. हे होऊ नये म्हणून पाकिस्तानने हा उद्योग केला आहे. पीओकेवरती आताच बातमी आहे की चार टेररिस्ट आपण मारलेलेच आहेत, हेलिकॉप्टर्स तिथे भिरभिरत आहेत. पीओकेमध्ये बहुतेक भारत आता सैन्य घुसवेल अशी बातमी आहे. तर तुमच्याकडे जे काश्मीर आहे त्याची काय तुम्ही अवस्था करून ठेवली आहे? आमच्या काश्मीरमध्ये सगळ्यांचं चांगलं चाललेलं आहे, ते बघवत नाही म्हणून हे असे हल्ले आहेत. या हल्ल्याला आपण डिकोड केलं पाहिजे, या हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायलाच हवं आणि यावेळेला ते प्रत्युत्तर पाकिस्तानी सैन्यावर द्यायचं. आणि शिवाय हे जे बी एल ए आणि टी टी पी आहे या सगळ्यांना भरपूर मदत करायची. त्यांना सांगायचं तुम्ही पाकिस्तानला तिकडनं ठो ठोका, आम्ही इकडनं ठोकतो. यावेळेला सैन्य आणि पाकिस्तान यांची सगळी गती गच्छंती आता झाली पाहिजे, त्याला तरुणोपाय नाही आहे. नाही तर अशा हल्ल्या, अहो तुमच्याशी मी इथे बसून बोलतोय, असे हल्ले उद्या मुंबईत होतील, परवा झालेलेच होते मुंबईत हल्ले, पुन्हा होतील, दिल्लीत होतील. आता हे नुसतं काश्मीरमध्ये काहीतरी होतंय म्हणून थांबायचं नाही, मुर्शिदाबादमध्ये काहीतरी होतंय म्हणून थांबायचं नाही. याला आता कठोर प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. भारतातले जे हल्लेखोर आहेत त्यांनासुद्धा आणि पाकिस्तानमधनं जे येतात त्यांनासुद्धा हे कठोर प्रत्युत्तर द्यायची मोदी सरकारची तयारी आहे. फक्त जितक्या लवकर हे करता येईल, इथे वेळही फार घालवून चालणार नाही, तितक्या लवकर हे करायचं आणि ते लोकांना दिसलं पाहिजे, जगाला पण दिसलं पाहिजे. भारतावर हल्ला केला तर लई महागात पडतं. पाकिस्तानचा मित्र चीनसुद्धा इथे पुढे येणार नाही, कारण चीनची बाजाच वाजलेला आहे त्यांचा, ट्रम्पनी त्यांना इतकं जोडलेलं आहे, त्याच्यावरती पुन्हा केव्हा तरी एकदा मी बोलणारच आहे. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण आपल्या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, आपले कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. याच्या आधीचा तहव्वूर राणांचा जो व्हिडिओ मी केला होता तो आपल्याला खूप आवडला होता, त्याच्यामध्ये ज्या कमेंट्स आल्या होत्या त्यातल्या काही निवडक कमेंट्स मला आपल्याला वाचून दाखवायच्या आहेत. प्रसाद दशरथ लिहितात, एडन बंदराचा मी तिथे उल्लेख केला होता, कारण हुतींवरती जो हल्ला केला होता हा तहव्वूर राणांचा व्हिडिओ नाही, I am sorry, हुतींवरती जो ट्रम्पनी हल्ला केला आहे अमेरिकेने, त्याच्यावरतीचे हे कमेंट्स आहेत. प्रसाद दशरथ लिहितात, एडन बंदर सर्व मराठी भारतीयांसाठी कायम स्मरणात राहील. आद्य क्रांतिकारक कैलासवासी वासुदेव बळवंत फडके यांना ब्रिटिशांनी इथेच आमरण कैदेत ठेवलं होतं आणि तिथेच त्यांचा दुःखद शेवट झाला. मला क्षमा करा, तेव्हा मी ही गोष्ट म्हणायला पाहिजे होती, तेव्हा माझ्या अनावधानाने ती सुटून गेली. नुसता त्यांचा मृत्यू झाला एवढंच नव्हे तर त्यांचा कुठे मृत्यू झाला ती जागासुद्धा एडनला आपल्याला बघता येत नाही. तिथे आपण त्यांचा एक स्मारक उद उभारायला पाहिजे, कारण ते आद्य क्रांतिकारक आहे, क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. त्यांना पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करून पुढचा प्रश्न घेतो. माझी ती चूक झाली प्रसादजी, thank you for reminding. Shrikrishna Shejwalkar लिहितात, ट्रम्प ट्रम्प यांचं राजकारण काही वेळा वेड्यासारखे आहे असे वाटते, परंतु आपला व्हिडिओ बघितल्यानंतर त्यामधील गुंतागुंतीचे गणित व राजकारण जे सामान्यांना समजू शकत नाही ते समजले, त्यासाठीच आपल्याला धन्यवाद आणि नवीन व्हिडिओसाठी शुभेच्छा. धन्यवाद श्री श्रीकृष्णजी, आपलं आपली कमेंट ही फार संयु संयुक्तिक आणि युक्त आहे. शेखर राजे लिहितात, मी चंद्रशेखर राजे सध्या तीन महिने वास्तव्य मुंबईत आहे, पण अमेरिकेत कायम स्थायिक असतो. असो हल्ली भारतीय विद्यार्थ्यांना परत भारतात पाठवण्याच्या प्रक्रियेबद्दल उलटसुलट बातम्या पेपरात येत असतात. खरे काय ते न समजण्यामुळे पालकांच्यात अतिशय भीतीचे व संभ्रमाचे वातावरण आहे. तेव्हा आपण खास या विषयावर लवकर बोलावे. आम्ही तुमचे व्हिडिओ आवर्जून बघत असतो. धन्यवाद. नक्की या विषयावर थोडा अभ्यास माझा चालू आहे, तो झाला की मी नक्कीच याच्यावरती करणार आहे. विलास डोंगरे लिहितात, जागतिक घडामोडींचे अभ्यासपूर्ण विश्लेषण आवडले, परंतु चीन आपल्या देशातील पूर्वेकडील राज्याकडील बंडखोरांना तसेच नागालँडमधील हिंसाचार याला चीनच जबाबदार आहे असे वाटतं. अगदी बरोबर आहे. नरेंद्र मोदींनी याकडे लक्ष देऊन चीनवरती काहीतरी योजना करावी. तिथे योजना चालू आहे, लवकरच आपल्याला त्याचा सुद्धा प्रत्यय येईल. श्रीकांत तारेंनी फार चांगली कमेंट केली आहे, कर युद्धाचा विपरीत परिणाम अमेरिकेवरती काय होईल हे आपल्या विवेचनात आले नाही. करयुद्धाचा परिणाम अमेरिकेवरती होण्याची शक्यता होती, अजूनही थोडीशी आहे, की अमेरिकेच्या रिटेल वस्तू बाजारातनं गायब व्हायला लागल्या आहेत. कारण चीनवरती अमेरिका एवढे अवलंबून होती, अगदी टॉयलेट पेपरसारख्या वस्तू पण ते चीनमधनं घ्यायचे. पण हे रिटेल रिटेल सगळं लो टेक्नॉलॉजी आयटम्स आहेत, चीननी पुरवले नाही तर अनेक इतर ठिकाणाहून त्यांना मिळू शकतात. अमेरिकेने मोहीमच सुरू केली आहे की बाकी देशांना, भारतासारख्या देशांना याच्यात खूप मोठी संधी आहे, व्हिएतनामला संधी आहे, त्यामुळे याच्यावरती अमेरिकन नागरिक काही फार संतप्त होतील असं मला वाटत नाही. विशाल कोठेकर लिहितात, नेने सर, चीनमधील एव्हरग्रँडे नावाची कंपनी आणि कंट्री गार्डन नावाची कंपनी या दोन कंपन्यांचं काय झालं ते सांगा. खरंच त्या कर्जबाजारी झाल्या आहेत का? मी याच्यावरती वर्ष सव्वा वर्षापूर्वी विस्तृत व्हिडिओ केला होता. एव्हरग्रँडे ही चीनमधली दोन नंबरची रिअल इस्टेट कंपनी होती आणि कंट्री गार्डन ही एक नंबरची कंपनी होती. आत्ता बघितलं तर कळतं की हाँगकाँगच्या कोर्टामध्ये एव्हरग्रँडे कंपनीने दिवाळखोरी जाहीर केलेली आहे. तीनशे अब्ज डॉलरचं कर्ज त्यांनी घेतलं होतं आणि त्यांना ते फेडता आलेलं नाही आहे. तशीच कंट्री गार्डन त्या कंपनीची पण दिवाळखोरीची प्रोसेस चालू आहे. त्यांना हाँगकाँगच्या शेअर मार्केटमधून डिलिस्ट केलेलं आहे. याचा अर्थ त्या दोन्ही कंपन्यांचा अवतार समाप्त झालेला आहे. प्रचंड पैसे चीनी नागरिकांचे त्यात बुडालेले आहेत. त्यात तो फटका बसला, त्यानंतर चीनला अजून सावरता आलेलं नाही आहे.
सत्या लिहितात, बांगलादेश आणि आपल्या देशाच्या व्यापार संबंधावर व्हिडिओ बनवा, कारण आपल्या इथे पण टेक्स्टाईल मार्केट सध्या खूप फोफावलं आहे. बांगलादेशचं टेक्स्टाईल मार्केट गेलेलं आहे, ते भारतात परत आलेलं आहे, त्यामुळे बांगलादेश तर भिकेला लागलाच आहे, आपल्या इथले गारमेंट मॅन्युफॅक्चरर्सना फायदा व्हायला लागलेला आहे. प्रसाद चिटणीस लिहितात, हा व्हिडिओ ऐकल्यावर असं वाटतं की चीनच्या जीवावर उड्या मारणारे इथले नेते नक्कीच विवंचनेत पडले असतील. अगदी बरोबर आहे. इथले नेते त्यातले काही अमेरिकेत जाऊन भारताविरुद्ध गरळ ओकतायत, तेही चीनी राजदूताच्या घरी नूडल्स खाऊन आले होते, गो डोकलाम आणि हे जे चालू होतं तेव्हा तेव्हा जाऊन तिथे जाऊन ते नूडल्स खायला गेले होते, असे ते राहुल गांधी, ते सुद्धा आता काळजीत पडलेले आहेत. ते परत येत आहेत की नाही याचीच सध्या खात्री नाही आहे, कारण त्यांच्यावरती नागरिकत्वासंबंधी सुद्धा केस चालू आहे. नॅशनल हेराल्डबद्दल त्यांना तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. बघूया काय होतं ते. चीनच्या जीवावर उड्या मारणारे कम्युनिस्ट आणि काँग्रेसी लोक आणि इतर विरोधी पक्ष हे निश्चितच आता अडचणीत <clears throat> आलेलं आहे. बिहारचे जे I B अधिकारी गेले ना, त्याच्याबद्दल सर्वात गहर दुःख हे नितीश कुमार यांनी व्यक्त केलेलं आहे. आपल्या लक्षात येईल की भारतातल्या लोकांचा मूड कसा बदलत चाललेला आहे. आता या सगळ्या ज्या धर्म नाही होता वगैरे, टेर टेररिझम तो धर्म नाही होता वगैरे, या सगळ्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. नक्कीच लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. बघूया आता पुढे कसं काय होतं ते. या सगळ्याकरता आपल्या भारतीय जनतेला शुभेच्छा. नमस्कार आणि धन्यवाद.